City News, वसा जनसेवेचा.
न भूतो न भविष्यती असा बुलढाणा शहरातील हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा एकावन्न फूट उंचीचा भव्य दिव्य शिवस्मारकासह सर्व महापुरुषांच्या स्मारकांचा लोकार्पण सोहळा एकोणीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या शुभ हस्ते तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय आयुष मंत्री खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. हा अनुपम सोहळा ठरला आहे. असा सोहळा पाहिला नाही अशा प्रतिक्रिया शिवरायांच्या स्मारकाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अनेकांकडून व्यक्त होत होत्या. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या संकल्पनेतून बुलढाणा शहरामध्ये ऐतिहासिक विकास कामे पूर्ण झाली आहेत. लोकार्पण सोहळ्यादरम्यान लाखोंच्या वर शिवभक्तांनी आपली उपस्थिती लावून नेत्रदीपक आणि भव्य दिव्य ऐतिहासिक सोहळा याची देही याची डोळा अनुभवला. बुलढाणा शहरातील विविध चौकांमध्ये आणि प्रमुख रस्त्यांच्या कोपऱ्यावर बसवण्यात आलेल्या महापुरुषांच्या विविध अठरा पुतळ्यांचं अनावरण उत्साहात करण्यात आले. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, जिजाऊ आणि बालशिवबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाबाई आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, छत्रपती संभाजी महाराज, सेवालाल महाराज, जय जवान स्मारक अशा विविध पुतळ्यांचा आणि स्मारकाचा समावेश होता. या प्रसंगी जागोजागी पुष्पहार आणि फुलांचा वर्षाव करत मोठ्या उत्साहात आणि आनंदात हा उद्घाटन सोहळा पार पडला. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.